आता मोठमोठ्या आश्रमात, मंदिरात किंवा रोडवर असेच हिंडताना पण तुम्हाला भारतात राहता म्हणलं बाबा लोक तर भेटतच असतील. भगवे कपडे, वाढलेली दाढी आणि लोकांना ज्ञान पाजीत हिंडणारे हे बाबा लोक. पण असंच जनतेला लुबाडून ह्या बाबांकडं कोट्याची संपत्ती असती. पण त्यांच्या एवढा पैसा येतो कुठून? ते त्यांच्या भक्तांकडं, जनतेकडून स्कॅम करतात, त्यांना धोका देऊन पैसा कमवतात आणि कसा कमवतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आजकालच्या या भगव्या रूपात साधं फकीरासारखे दिसणाऱ्या बाबांकडे किती कोट्याची संपत्ती, किती मोठमोठे बिझनेस चालले त्यांचे, आश्रमच्या नावाखाली कसे बिझनेस चालतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला लक्षात येऊन जाईल. भक्त लोक जेवढे पण दान देतात ते मंदिरासाठी देतात किंवा आश्रमासाठी देतात. मग ते दानाचे पैसे ते स्वतःसाठी कसं काय वापरू शकतात हे आजच्या व्हिडिओमध्ये एकदा चांगल्या प्रकारे समजून घेऊ. आणि सर्वात मेन म्हणजे जेवढा पण पैसा हे बाबा लोक कमावते तो कायदेशीर असतो का बेकायदेशीरच असतो. वर्ष 2013 मध्ये एक बाबा 5000 कोटीच्या स्कॅम मध्ये पकडला गेला. बाबाचं नाव होतं नारायण साई. जाकीर नाईक ज्यांच्याकडे 100 कोटीचे जवळपास 25 फ्लॅट होते. ओशो ह्या बाबाला तुम्ही युट्यूबवर बघितलं असेल, पण ह्या बाबाकडे जवळपास 96 रोल्स रॉयस गाड्या आहेत. भारतातले युवा IIT किंवा IIM pass out होण्यासाठी किंवा UPSC MPSC चे पेपर काढण्यासाठी जवळपास आपल्या आयुष्यातले 4-5 वर्ष घालून सुद्धा जेवढं एखाद्या कलेक्टरचं वर्षाचं पॅकेज असतं तेवढं एक बाबा एका दिवसाला कमीतोय. याच्यावरूनच लक्षात घ्या की ह्यो किती प्रॉफिटेबल धंदा आहे. श्रद्धा आणि अंधश्रद्धामध्ये लय बारीक फरक असतो. त्यामुळे आपण कोणावर श्रद्धा ठेवावी, विश्वास ठेवावे, पण अंधश्रद्धा ठेवू नये. कारण जर आपण एखाद्यावर अंधश्रद्धा ठेवली तर आपल्या श्रद्धेचा, आपल्या विश्वासाचा फायदा घेणारे बाबा हे फुटाफुटा भेटते. तुकाराम महाराज पण अभंगात सांगतात पोटासाठी झाले संत, आणि पोटासाठी झालेले संत भारतात सध्या किलोच्या भावामध्ये भेटू राहिलेत. आणि ते नाही का नवीन नवीन प्रेमात पडलेल्या जोडप्याला वाटते की आपला पार्टनर तसा नाही, आपला पार्टनर चांगला आहे, आणि बाकीचे पार्टनरांना नाव ठेवतात. तसं 90% जे बाबाचे भक्त आहे त्यांना वाटतं आपला बाबा चांगला आहे, आपला महागुरु चांगला आहे, आणि बाकीच्यांच्या गुरूंना नाव ठेवीत चालतात. आणि म्हणतात ना, एक चोर तोपर्यंत चोर नसतो जोपर्यंत सिद्ध होत नाही की त्याने चोरी केली, जोपर्यंत तो चोरी करताना पकडला जात नाही. आणि असंच बाबांच्या बाबतीत आहे, जोपर्यंत एखाद्या बाबाचं कांड उघडीत येत नाही तोपर्यंत तो त्याच्या शिष्यांना, त्याच्या भक्तांना देवच वाटू लागतो. आणि काही काही तर असे अंधभक्त असतात की त्याच्या एखादं कांड बाहेर आलं तरी पण त्याच्याबद्दल कोणतरी साजिश केली असं सांगून तरी त्याला मानितच राहतात. असे कितीतरी बाबा आहेत ते जेलमध्ये, तरी पण त्यांचे भक्त त्यांची रोज आरती करतात, पूजा करतात, त्यांना देवच मानतात, त्यांचे डोळे अजून उघडलेच नाही. जसे की राम रहीम, रामपाल, आसाराम, राधेमा, स्वामी अस्मितानंद आणि असे बरेच काही. त्यांच्या भक्तांना मोठ्या प्रमाणात लुबाडलं, ज्यांच्यावर बलात्कारासारखे मोठमोठे आरोप येत तरी पण त्यांचे भक्त त्यांना पूजितात. आणि काही काही तर इतके मोठ्या प्रमाणात अंधभक्त असतात. आता अमेरिकेत एका अशाच एका गुरुच्या म्हणण्यावरून त्याच्या 930 भक्तांनी एकखटी जीव दिला, कारण तो म्हणला होता ह्या वेळेला जर कोणी जीव दिला तर तो डायरेक्ट स्वर्गात जाईल. म्हणजे असे काही अंधभक्त आहेत जे डोळे झाकून एखाद्या बाबा विश्वास ठेवतात. तर चला पहिल्यांदा बघून घेऊ हे बाबाचं आश्रम कांड चलतं कसं काय, हे प्रोसेस काय असते? तर जेव्हा पहिल्यांदा एखादा नवीन व्यक्ती आश्रमात जायला चालू करतो, तर पहिल्या दिवशी किंवा काही दिवसानंतरच रेग्युलर जायला लागल्यानंतर त्याला भेटलं जातं नामदान, म्हणजे गुरु त्याला दीक्षा देतो. आणि एकदा नामदान भेटल्यानंतर काही रूल्स असतात जे फॉलो करायचे असतात बेसिकली, की काय काहींचं म्हणणं असतं नॉनव्हेज खायचं नाही, कांदा लसूण खायचा नाही आणि असेच काहीतरी बेसिक नियम असतात, डेली प्रसाद खात जायचा वगैरे वगैरे. इथपर्यंत तर काय कोणाला अडचण नाही बरं का, पण खरा प्रॉब्लेम इथून चालू होतो. पण खरा प्रॉब्लेम इथूनच चालू होतो. पहिल्या पहिल्यांदा तर सांगितलं जातं गुरुची सेवा करायची, गुरुच्या सेवेतच समाधान आहे, पुण्य भेटतं, असं सांगून सांगून गुरूंची तनाने मनाने धनाने सेवा करायला चालू करतात. इनडायरेक्टली ब्रेन वॉशच केला जातो गुरूंना आर्थिक मदत देण्याच्या बाबतीत, गुरूंची फिजिकली सेवा करण्याच्या बाबतीत. त्यानंतर गुरूंचे पुस्तकं वाचायचे, अगदी 25-25 रुपये प्रिंटिंगचे किंमत असलेले पुस्तकं 200-200 300-300 रुपयाने विकावले जातात. त्या पुस्तकांचा हेतू एवढाच असतो की या पुस्तकांच्या शिड्यांच्या आश्रमच्या सत्संगाच्या कॅसेटीच्या रूपाने भक्तांकडून, सर्वसामान्य जनतेकडून, भोल्या भावड्या भक्तांकडून प्रसाद देण्याच्या नावाखाली पैसे लुबाडले जातात, मोठ्या प्रमाणात लुबाडले जातात व हा सगळा घालला जातो सरळ सरळ त्या बाबाच्या खिशात. अगदी चायनामधून बाबाचे फोटो असलेले किचन पेन हे 2-2 3-3 रुपयाच्या हिशोबाने बल्कमध्ये मागवले जातात व फक्त फोटो असल्यामुळं त्याचे भक्त अंधभक्त तेच फोटो, तेच किचन, तेच पेन 50-50 60-60 रुपयापर्यंत विकत घेतात. हे बाबा पण आपल्या सत्संगामध्ये मोटिवेट करत जातो की पुस्तकं वाचण्यासाठी किंवा शिड्या कॅसेट ऐकण्यासाठी किंवा कॅसेट ऐकल्याने कसं पुण्य भेटतं, कसं जन्म सार्थक होतो, असं सांगू सांगू गरीब जनतेकडून महागमागाच्या कॅसेटी, मॅगमागाचे पेन, किचन विकत घेण्यासाठी प्रेरित केलं जातं, प्रेरित केलं जातं. सर्वसामान्य जनतेला सेवा किती महत्वाची असं सांगून त्यांचा ब्रेन वॉश केला जातो. साधी गोष्ट आहे, कधी कुणी एखाद्या अनाथ आश्रमात, वृद्धाश्रमात रुपयाची दान देणार नाही, पण अशा बाबांच्या ठिकाणी बाबाची दानपेटी कायम गच भरलेली, कोट्याचं दान पडतं. कधी कधी कुणी एखाद्या अनाथ आश्रमाला बळचही पंगत घालणार नाही, पण अशा बाबांच्या पंक्तीसाठी 10-10 दिवस आधी पेंडिंग ऍप्लिकेशन पडलेले असतात. आता तुम्ही म्हणता ना, आमचा बाबा पण आमच्या दिलेल्या दानाच्या पैशातून आश्रम चालवतो, रुद्राश्रम चालवतो, शाळा चालवतो. तर याला तुकाराम महाराजांच्या भाषेत उत्तर द्यायचं झालं तर त्या तुकाराम महाराज एका अभंगात सांगतात, करुणी ऐरणीची चोरी करते सुईचे ते दान. म्हणजे ऐरणीसारखी एखादी मोठी गोष्ट घेऊन एक सुईसारखी गोष्ट दान करायची आणि त्याचीच पब्लिसिटी करायची की आम्ही एवढं दान केलं, एवढं दान केलं. त्या दानाच्या नावाखाली कमावलं किती हे कोणी सांगतच नाही. पूर्वीचे संत संत तुकाराम महाराज सांगत होते, जे कारण झाले गांजले त्यासे म्हणे आपुले. स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती हीच विष्णूची महापूजा. आई वडिलांची सेवा, गुरुची सेवा याच्यातच खरा परमार्थ. पण आत्ताचे संत फक्त स्वतःची सेवा करून घ्यायची, स्वतःचे कसे ना कसे प्रोडक्ट आपल्या भक्तांना विकून स्वतः श्रीमंत व्हायचं ह्याच हेतूने कार्यरत असतात. मग आता हे पतंजलीच्या नावाखाली विकले जाणारे रामदेव बाबा असो किंवा आपल्या भक्तांना प्रसाद विकण्याच्या नावाखाली इलिगल काम करणारा हा राम रहीम असो, हे सगळे भक्तांच्या नावाखाली स्वतःचा स्वार्थ पूर्ण करण्याचा प्रोपगंडा चालवतात.
बरं, आता मग सर्वसामान्य माणसाच्या मनात प्रश्न पडतो की खरोखर चांगला बाबा आहे का नाही, कसा संत ओळखायचा, कसा खरा गुरु ओळखायचा? तर आता वास्तविक पाहता हे जगात फक्त पोटासाठी झालेले संत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये एखादा चांगला संत भेटणं हे लय भाग्याची गोष्ट आहे. हे भेटणं जवळपास अशक्यच आहे. पण आपल्या शास्त्रात, आपल्या वारकरी संप्रदायामध्ये ज्या काही खऱ्या संतांच्या ओळखी सांगितलेल्या आहेत, त्या ओळखी पाहायच्या झाल्या तर संत तुकाराम महाराज सांगतात, जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तोच साधू ओळखावा, देव तेथेची जाणाव्या. तो रंजल्या गांजल्या गोरगरिबांना आपलंसं मानतो तो खरा संत. जो कुठं कोणताही चमत्कार दाखवित नाही, चमत्कार दाखवून भक्तांना आपल्याकडे आकर्षित करीत नाही तो खरा संत. जो भक्तांचं एक रुपयाचंही दान स्वीकारत नाही तो खरा संत. हे आत्ताचे बाबा लोक काय भक्तांकडून दान स्वतःसाठी नाही मागत, मंदिराच्या नावाखाली, आश्रम बांधण्याच्या नावाखाली कोट्याचं दान मागतात. आणि दुर्दैवाची बाब अशीच आहे की ते म्हणतात ना, संत तुकाराम महाराजाची गरिबी सांगून गरिबी सांगणारे श्रीमंत झाले. राम वनवासाला पाय पाय चालणारा हे कथेत सांगणारे स्वतः मर्सिडीजमध्ये कथा करायला येतात. देवाच्या नावाखाली फक्त देवाची गरिबी सांगून स्वतःचे घर भरण्याचं काम केलं जातं. जे कसल्याही परिस्थितीत देवाच्या नावाखाली, स्वतःच्या नावाखाली, आश्रम बांधण्याच्या नावाखाली, मंदिर बांधण्याच्या नावाखाली आपल्याकडून पैसे मागतात, आपल्याकडून दान मागतात, ते खरे संत नाहीच. हे सगळे पोटासाठी झालेले संत. खरा संत कुठंतरी हिमालयात वाळवंटात जाऊन एकांतात कीर्तन करत बसतो. तुकाराम महाराज कधी ठिकठिकाणी जाऊन मंदिर बांधण्यासाठी दान मागत नव्हते. 28 युगांपासून एका विटेच्या तुकड्यावर उभा असलेल्या पांडुरंगाला मंदिराची काय गरज? मंदिराची गरज तिथल्या राजकारण्यांना आहे, ज्यांचा हेतू आहे की त्या मंदिराच्या पैशातून स्वतःचे ब्लॅक मनी व्हाईट करणं. त्यामुळं आणि ह्याच प्रोपागेंडासाठी कुठेतरी मंदिराचं बांधण्याचा अट्टहास हे लोक धरतायत. याच्यात सर्वसामान्य जनतेचाही फायदा नाही आणि देवाचाही फायदा नाही. ही गोष्ट कुठेतरी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपवताना फक्त एवढंच म्हणणं आहे की बुवा, खरोखर जर तुमच्या मनात असेल दान करायचं तर एखाद्या अनाथ आश्रमाला दान करा, एखाद्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारख्या चांगल्या NGOला दान करा. याच्यातच खरा परमार्थ. माणसाने माणसासारखं माणसासारखं माणसावाने वागणं हाच खरा धर्म. असल्या कोणत्याही बाबांना आश्रम बांधण्यासाठी व मंदिरं बांधण्यासाठी दान करून आपल्या कष्टाची किंमत वाया घालवू नका व यासारख्या अवेअरनेसचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहावे यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.